नमस्कार स्वामी भक्तांनो, तुमच्या सर्व काही इच्छा स्वामींच्या कृपेने लवकरात लवकर पूर्ण होत अशी स्वामींच्या चरणी प्रार्थना करून या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत गुरुचरित्र ग्रंथाचे महत्त्व. इतकं का महत्त्व आहे गुरुचरित्र ग्रंथाला आणि ते पठण केल्यामुळे आपल्या जीवनामध्ये काय अडचणी कमी होतात आणि काय बदल होतात तेच आपण इथे पाहणार आहोत. तर माहिती तुम्हाला आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करू शकता. चॅनेलवरती तुम्ही जर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब देखील करू शकता. तर गुरुचरित्र ग्रंथ हा पाचवा वेद मानला जातो, अतिशय पवित्र ग्रंथ आहे आणि हा ग्रंथ वाचल्याने आपल्या आयुष्यामध्ये खूप मोठे बदल घडून येतात. म्हणजे जीवनात आल्यानंतर एकदा तरी गुरुचरित्र ग्रंथाचे पठण करावे असं म्हटलं जातं, तर ते खरंच योग्य आहे आणि खरंच यामुळे खूप आपल्याला फायदा होतो आणि तेच मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. गुरुचरित्र ग्रंथामध्ये एवढी ताकद आहे की एखाद्याचं आयुष्यसुद्धा बदलून जातं आणि गुरुचरित्र ग्रंथाचे पठण केल्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये खूप साऱ्या हालचाली दिसून येतात, आपलं सगळं काही सही होत असतं. तर गुरुचरित्र ग्रंथाचे पठण केल्यानंतर जे बदल होतात ते आपण पाहूयात. सर्वात पहिला बदल म्हणजे गुरुचरित्र ग्रंथाचे पठण केल्यानंतर आपल्या घरामध्ये एक पॉझिटिव्ह एनर्जी दिसून येते आणि ज्यामुळे आपल्याला घरामध्ये खूप सारी म्हणजे खूप साऱ्या अडथळे असतील किंवा आपल्या ज्या काही अडचणी असतील त्या सुटताना दिसून येतात. कारण घरामध्ये जर निगेटिव्ह शक्ती असेल तर आपल्या ज्या अडचणी आहेत त्या कमी होण्याऐवजी वाढत असतात, परंतु जेव्हा पॉझिटिव्ह एनर्जी येते त्यावेळेला आपल्या अडचणी कमी होऊ लागतात आणि आपल्याला जीवनामध्ये यश प्राप्त होत असते. त्यानंतरचा महत्त्वाचा बदल म्हणजे गुरुचरित्र ग्रंथाचे जेव्हा आपण पठण करत असतो तेव्हा आपल्याला मनशांती मिळते, एक वेगळाच अनुभव आपल्याला मिळतो आणि आपल्या मनामध्ये जेवढी ऊर्जा निर्माण होते आणि त्या ऊर्जेमुळेच आपण सगळ्या गोष्टी प्रामाणिकपणे करतो आणि हा प्रामाणिकपणा आपल्याला गुरूंच्या चरित्र पठण केल्यामुळे मिळत असतो आणि त्यामुळे आपल्या सगळ्या काही गोष्टी हळूहळू चांगल्या व्हायला लागतात. आपल्यामध्ये जर चुकीच्या गोष्टी करण्याची सवय असेल पूर्वी, परंतु गुरुचरित्र ग्रंथाचे पठण केल्यामुळे त्या सवयी हळूहळू कमी होतात, गुरूंच्या आपल्याला जवळ जाता येते आणि जेवढे आपण गुरूंच्या जवळ जातो तेवढ्या आपल्या चुकीच्या सवयी आपल्यापासून दूर होतात आणि आपण एक चांगल्या आणि सरळ मार्गाने जीवन जगू शकतो. आता पुढचा बदल म्हणजे गुरुचरित्र ग्रंथाचे जेव्हा आपण पठण करतो त्यावेळेला आपले जे दुर्गुण असतात ते खूप कमी व्हायला लागतात आणि जेव्हा गुरूंची साथ आपल्याला मिळते तेव्हा आपल्या घरात सगळ्या गोष्टी आपल्या मनासारख्याच घडत असतात, पण आपले दुर्गुण निघाल्यामुळे आपण एक चांगली प्रामाणिक व्यक्ती म्हणून समाजात जगत असतो आणि त्यामुळे लोकांना आपल्याकडे बघून खरंच कुतूहल वाटतं की ही व्यक्ती आणि या व्यक्तीमध्ये इतका बदल कसा झाला आहे आणि त्यामुळेच कुठेतरी आपल्याला एक मान सन्मान मिळतो, आपल्याकडे बघण्याचा दृष्टिकोन लोकांचा बदलतो. आपला स्वभाव प्रामाणिक असल्यामुळे आपल्यासोबत काम करणारी लोकंसुद्धा आपल्यासारखीच बनायला बघतात आणि त्यामुळे कुठेतरी त्याचा आपल्याला फायदासुद्धा होतो. त्यामुळे गुरूंचं चरित्र पठण जेवढं आपण करेल आणि जितक्या वेळेला आपण हे गुरुचरित्र ग्रंथाचे पारायण करेल तितक्या वेळेला आपल्या आयुष्यामध्ये बदल घडतात.
त्यामुळे एकदा तरी करून पाहण्यापेक्षा वारंवार आपण जर हे पारायण करत असेल तर त्याचा आपल्याला खूप मोठा फायदा होत असतो. तसेच गुरुचरित्र ग्रंथ हा इतका पवित्र आहे ना की त्यामधील प्रत्येक अध्यायामधून आपल्याला काही ना काहीतरी शिकायला मिळतं. इतके अध्याय सुंदर आहेत आणि या प्रत्येक अध्यायामागे, कथेमागे खरंच सत्यता लपलेली आहे आणि ते आपण ज्या वेळेला पठण करत असतो त्यावेळेला गुरुचरित्र ग्रंथ आपल्याला जेव्हा समजू लागतो तेव्हा खरंच आपल्याला गुरूंची कृपा होते असं म्हणतात. आणि तो अनुभव माझासुद्धा आहे. मी ज्या वेळेला पहिल्यांदा गुरुचरित्र ग्रंथाचे पठण केलं, पारायण केलं, त्यावेळेला माझ्यामध्ये पण खूप सारे बदल मला दिसून आले. म्हणजेच काय तर गुरूंचे चरित्र जेवढं आपण डीपमध्ये पठण करेल किंवा त्याचं वाचन करेल, गुरुचरित्रांचे पारायण वारंवार आपल्या घरामध्ये जर होत असेल तर खरंच आपल्या आयुष्यामध्ये बदल हे घडतात. 100% ही गोष्ट खरी आहे. काही लोक वंचित राहतात, याचं कारण असं आहे की त्याचे नियम कडक आहेत, पण तरीसुद्धा जर तुम्ही मनापासून मनाला ठरवलं की मला हे करायचंच आहे, त्यावेळेला त्याचे नियमसुद्धा काही करू शकत नाहीत. आणि त्याची जेव्हा आपल्याला सवय लागते त्यावेळेला आपल्या आयुष्यामध्ये हे बदल घडून येतात. आणि म्हणूनच एकदा सुरुवात केली तर आपल्याकडून गुरु हे वारंवार आपलं हे गुरुचरित्राचे पारायण करून घेत असतात. आपली फक्त इच्छा हवी आहे आणि खरंच आपली इच्छा असेल तर सकारात्मक बदल आपल्यामध्ये अनुभवायला आपल्या स्वतःलाच मिळतात. आपल्या कुटुंबावरती कोणत्याही प्रकारची हानी होत नाही, कुटुंबामध्ये कोणताही त्रास नाही, आर्थिक अडचणी होत नाहीत. आर्थिक अडचणी ह्या सगळ्यांनाच असतात आणि प्रत्येकाला पैशांची गरज असते, मानसन्मान हवा असतो. पण गुरूंचं चरित्र तुम्ही जेव्हा पठण करायला सुरुवात करता तेव्हा त्या अडचणीसुद्धा हळूहळू सुटायला सुरुवात होते. आपल्या आयुष्यातल्या मोठ्या अडचणी असतील किंवा छोट्या अडचणी असतील त्यासुद्धा कमी होताना दिसतात. आपण प्रामाणिकपणाने आपलं काम करतो आणि यशस्वी 100% होत असतो. आणि खरंच दत्त जयंतीच्या निमित्ताने आपण जर गुरुचरित्र ग्रंथाचे पठण करत असेल तर आपल्या आयुष्यामध्ये एक नवीन सुरुवात होणार आहे. प्रत्येकाने करा. नियम हे साधे सोपे पाळून सुद्धा आपण गुरुचरित्र करू शकतो. त्यासाठी मी एक वेगळा व्हिडिओसुद्धा बनवेल, परंतु आता नियम न पाहता गुरुचरित्र ग्रंथाचे पारायण करण्याची इच्छा तरी आपल्या मनामध्ये आली तरी गुरु आपल्याकडून ते करून घेत असतात. माझंसुद्धा पहिल्या वेळेला मी जेव्हा पारायण केलं होतं तेव्हा मला माहीत नव्हतं, मी आमोशाच्या वेळेला ते पारायण केलेलं होतं आणि आमोशामध्ये असताना ह्या 7 दिवसांमध्ये पारायण काळामध्ये आमोशा आलेली होती तरीसुद्धा हे केलं होतं. कारण याचं कारण असं आहे की मला मनापासून करण्याची इच्छा होती आणि गुरुंनी ते माझ्याकडून पूर्ण करून घेतलं आणि त्यांनी मला दर्शनसुद्धा दिलेलं होतं 3 गायींच्या स्वरूपामध्ये. म्हणजेच काय तर आपल्याकडे म्हटलं जातं गुरुचरित्र ग्रंथाचे एवढे मोठे नियम आहेत, हे नियम आहेत, अमावस्येला पौर्णिमेला हे पारायण करणं चुकीचं आहे, परंतु मी अमावस्येला केलं पण माझं काही वाईट झालं नाही.
खरंच मला दत्तगुरूंनी 3 गायींच्या स्वरूपामध्ये दर्शनसुद्धा दिलेलं होतं. तर आपण नियम न बघता आपला भोळाभाव आपण गुरूंना आपला आवडतो आणि ते आपल्याकडून ते पूर्ण करून घेत असतात. एवढंच काय की आपली इच्छा मनापासून हवी आहे. तर ही होती छोटीशी माहिती आणि हे बदल आपल्या आयुष्यामध्ये घडवायचे असतील तर नक्कीच आपल्या आर्थिक अडचणी असतील किंवा कोणता तरी मार्ग मिळत नसेल तर गुरुचरित्र ग्रंथाचे पारायण हे आता या दत्तजयंतीच्या निमित्ताने आपण करू शकतो. तुम्ही सर्वांनी करा आणि खरंच तुमचा जो अनुभव आहे तो तुम्ही इथे स्वतःच पहा आणि स्वतःचा अनुभव स्वतःच तुम्हाला अनुभवायला मिळेल. ही होती छोटीशी माहिती. माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनेलवरती तुम्ही जर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब देखील करू शकता. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी.